श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. उद्या आहे पाच नोव्हेंबर, वार आहे बुधवार आणि उद्या आलेली आहे सर्वात मोठी कार्तिकी पौर्णिमा. तर ही जी पौर्णिमा आहे तर ती त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. या दिवशी दिव्यांची आरास केली जाते, म्हणजेच देवदिवाळी या दिवशी साजरी केली जाते. आपल्या घरामध्ये तीनशे पन्नास किंवा सातशे पन्नास अशा वाती ज्या आहेत तर त्या जाळल्या जातात. या वाती जाळण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण कोणती पण सेवा करू, उपाय करू तर त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतं आणि म्हणूनच आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी उद्या दिवसभरामध्ये कधीही तीन लवंगांचा अतिशय प्रभावी उपाय हा नक्की करायचा आहे. यामुळं आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती नक्कीच पूर्ण होईल. आपल्या घरात पैसा यायला सुरुवात होईल, आपलं कर्ज फिटेल. आपण जे पण काम करतो, कष्ट करतो, मेहनत करतो तर त्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळेल आणि आपली प्रत्येक इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होईल. तर उद्याची जी पौर्णिमा आहे तर ती त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. या दिवशी भगवान शिवशंकरांनी त्रिपुरारी राक्षसाचा वध केला होता, म्हणून या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून हा दिवस ओळखला जातो. या दिवशी सर्व देव पृथ्वी तलावरती येत असतात, गंगा स्नान करत असतात आणि म्हणूनच त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या दिवशी हा उपाय करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण बघा कोणती पण सेवा करतो किंवा उपाय करतो तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला शीघ्र प्राप्त होत असतं आणि म्हणूनच हा उपाय जो आहे तर तो आपण करायचा आहे. उद्या पौर्णिमा आहे, आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकून या पाण्यानं आपल्याला स्नान करायचं आहे, अंघोळ करायची आहे. कारण की पौर्णिमेच्या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. आता बघा, प्रत्येकालाच पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, त्यामुळं अंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून आपण अंघोळ करायची आहे. आपली नित्य देवपूजा करायची आहे. या दिवशी बघा भगवान शिवशंकरांची सुद्धा सेवा करायची आहे. त्यासोबतच माता लक्ष्मी आणि भगवान शिवशंकर आणि भगवान विष्णू यांची आपल्याला या दिवशी पूजा करायची असते. आपल्याला बघा या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा जी आहे तर ती करायची आहे. यांची एकत्रित पूजा करण्याला या दिवशी विशेष असं महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच हा जो उपाय आहे तर तो आपल्याला पूजा करून झाल्यानंतर न करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी बघा आपल्याला तीन अखंड लवंगा लागणार आहेत ज्या फुलासहित आहेत आणि आपल्याला बघा तीन कमळबीज लागणार आहेत. तर हे कमळबीज आपल्याला पूजेचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी बघा तुम्हाला मिळून जाईल. पाच ते दहा रुपयाला एक कमळबीज असतो तर तो तुम्हाला खरेदी करून घरी आणायचा आहे. नंतर न बघा तुम्हाला हे सर्व उजव्या हातामध्ये घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. तिथेच बसून तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे किंवा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता बघा तुमच्या पैशांच्या काही इच्छा असतील, अडचणी असतील किंवा तुमच्यावरती कर्ज असेल, ते कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला पैशांची गरज आहे, पण तुम्ही बघा पैसे कमवण्यासाठी जे पण कष्ट करता, मेहनत करता, काम करता तर त्या कष्टाला योग्य ते फळ मिळत नसेल. आता बघा तुमचा व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल तर तो व्यवस्थित चालत नसेल, त्यातून तुम्हाला म्हणावा असा इन्कम प्राप्त होत नसेल, पैसे प्राप्त होत नसतील तर तशी ती तुमची इच्छा जी आहे तर ती पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नंतर न तुम्हाला बघा हे जे कमळबीज आणि लवंग आहेत अखंड तर त्या एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. सर्व पठण करून झाल्यानंतर नंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमची जी पण इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. आता बघा या दोन्ही वस्तू तुम्हाला एकत्रित करून याची एक पोटली तयार करायची आहे. आता बघा तुमचा व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल तो व्यवस्थित चालत नसेल तर अशा ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती बांधून ठेवायची आहे. आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा तुमचं शॉप असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला बांधून ठेवायचे आहे. किंवा तुमची पैशांची तिजोरी असेल, आता बघा पैशांच्या अडचणी असतील, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नसेल, आलेली लक्ष्मी लगेच घरातून निघून जात असेल, तुमच्या हातातून आलेला पैसा बघा लगेच खर्च होत असेल तर अशा वेळी तुम्ही ही जी पोटली आहे तर ती तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आता बघा तुमचं जर जमीन तुम्हाला विकत घ्यायची असेल, तुमची इच्छा असेल, आपण ती तुमच्या बघा ती जी इच्छा आहे तर ती पूर्ण होत नसेल, ती जमीन खरेदी करण्यामध्ये काही अडथळे येत असतील, घर विकत घेण्यामध्ये काही अर्थ अडथळे येत असतील तर अशा वेळी तुम्हाला भगवान शिवशंकराचं नामस्मरण करायचं आहे आणि ती जी जागा आहे किंवा ते घर जिथं आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या जाऊन अर्पण करायच्या आहेत. अशा वेळी आपली ती इच्छा जी आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. म्हणून असे छोटे मोठे उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचे असतात. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.